तुम्हाला सरकार दबावामध्ये आहे
जातीवादी आहेत असं
शंभर टक्के.
का?
तुमच्या भाषणामध्ये आलंय.
हे बघा, मुख्यमंत्री हे मराठा समाजाच्या म्हणजे स्वजातीय आंदोलनांना रेड कार्पेट घालतात आणि ओबीसी बहुजनांच्या आंदोलनाकडे फिरकत सुद्धा नाहीत. काय म्हटलं पाहिजे आम्ही त्यांना? मग आम्ही त्यांची रयत नाही आहोत का? आम्ही त्यांना मतदान केलं नाही का? पन्नास साठ साठ टक्के लोकांचा तुम्ही मताचा अधिकार काढून घेतला काय? आम्हाला तुम्ही एवढं गृहीत धरता, आम्हाला वेड्यात करता, आम्ही कसं म्हणावं तुम्ही आमचे आहात? नाही विश्वास अजिबात नाही.
उप उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तर म्हणतात ओबीसी आमचा डीएनए आहे.
डीएनए असेल तर पुढे यावं आणि खरं काय ते सांगावं की नक्की ओबीसीचं चाललंय काय, झालंय काय ओबीसीचं, द्यावं उत्तर.
जरांगे पाटलांच्या मागण्या जर शासनाने मान्य केले की येत्या विधानसभेत तुम्ही विधानसभेत प्रत्येक विधानसभेत तुम्ही उमेदवार उभे करणार का?
हे बघा, आम्ही आता सध्या हक्क आणि अधिकाराची लढाई लढतोय, आम्ही ओबीसींच्या सन्मानाची लढाई लढतोय. गावगाड्यामधला जो नाराज ओबीसी आहे, ज्याला आता तो जो संभ्रमित आहे, त्यांच्या मनामध्ये विश्वास निर्माण करायचं काम करतोय. हे सरकार जर आमच्या हक्क अधिकारांची जर संरक्षण करण्यात कमी पडलं तर आम्ही प्रसंगी त्या सुद्धा ऑप्शनला जाणार. राजसत्ता अंतिम आहे, त्यांना मताचं गणित कळत असेल, निवडणुकीचं गणित कळत असेल, आमदार खासदारकीचं गणित कळत असेल तर ओबीसी सुद्धा एकवटेल, ओबीसी सुद्धा एक येईल आणि प्रसंगी आम्हाला तिकडे जावं लागेल.
जरांगे.